साईराम. श्री पारसिक हिल फाउंडेशन ठाणे पारसिक नगर व
ओम साई. फाउंडेशन.
श्री साई श्रद्धा सेवा मंडळ, श्रद्धा
श्री साई
श्रद्धा सेवा मंडळ
सेवा मंडळ.
श्रद्धा सेवा मंडळ ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने आज पारसिक नगर ठाणे ते शिर्डी यांनी धावत येऊन साखळी पद्धतीनं साईबाबांना परिक्रमा करून स्वच्छता, पर्यावरण, त्याचप्रमाणे एकल प्लास्टिकचा वापर आपल्या समाजानं कमी करावा असा अतिशय चांगला संदेश जो बाबांनी संपूर्ण आपल्या आयुष्यात हाच संदेश दिला.
खारीगाव.
स्वच्छता ठेवा. बाबांनी लेंडी बागमध्ये अनेक वृक्ष लावले, वृक्षारोपण असेल, पर्यावरण असेल आणि त्याचप्रमाणे जे घातक असलेले एकल प्लास्टिक ज्याच्याने आपल्याला पर्यावरणाची मोठी हानी होते असं एकल प्लास्टिकचा वापर बंद करावा याकरता पारसिक नगर ठाणे ते शिर्डी साखळी पद्धतीने धावत येऊन जनजागृती व त्या ठिकाणच्या लोकांचं प्रबोधन केलेलं आहे. साई पालखी मार्ग जो अनेक साई भक्त आपण अनेक वर्षांपासून मुंबई ते शिर्डी पायी येतात, तो पालखी मार्ग स्वच्छ असावा, सुंदर असावा, हरित असावा याकरता एक चांगला सामाजिक संदेश या संपूर्ण टीमनं दिलेला आहे. आज त्यांनी शिर्डी येथे येऊन आमच्या नित्य शिर्डी परिक्रमा करणाऱ्या साई भक्तांसमवेत धावत शिर्डी परिक्रमा केलेली आहे आणि या शिर्डी परिक्रमेत आज या नांदुरखी रोडला नित्य पार परिक्रमा जे सकाळी साडेपाच वाजता द्वारकामाई मंदिरातून आरती करून निघतात त्यांचा व या धावत येणाऱ्या धावपटूंचा या ठिकाणी एक अनोखं मिलन या निमित्तानं झालेलं आहे. आणि मी शिर्डीकरांच्या वतीनं या सर्व साई भक्तांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि त्यांनी हा जो काही उपक्रम या ठिकाणी घेतला तो green and clean Shirdi foundation गेल्या दहा वर्षापासून शिर्डी शहरात देखील स्वच्छता, पर्यावरण आणि त्याचबरोबर परिक्रमा हे उपक्रम करत असते. मी शिर्डीकरांच्या वतीनं त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. श्री साईबाबा त्यांच्या सर्व ज्या त्या मनोकामना आहेत, ज्या त्यांनी इच्छित केलेल्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पूर्ण करो. यानंतर आम्ही इथून खंडोबा मंदिरात जाणार आहोत. त्यानंतर साई मंदिरात जाऊन श्री साईबाबांचं दर्शन घेऊन त्यांची ही यात्रा खऱ्या अर्थानं साईबाबाच्या चरणी अर्पण करणार आहोत. ओम साईराम.
घ्या ना मुलांचं घ्या, आता दोन मुलांचं घ्या शेवट, या छोट्या दोन मुलांचा. श्री सच्चिदानंद सद्गुरू
श्री सच्चिदानंद सद्गुरु
ओम साई. साईराम.
ओम साईराम.
कोटी ब्रह्म साई बाबा की साई बाबा की साईनाथ महाराज की. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री खंडोबा महाराज की येळकोट येळकोट सदानंदाचा.
नमस्कार, ओम साईराम. माझं नाव अमित देशमुख. मी पारसिक हिल्स फाउंडेशन या कळवा खारेगाव पारसिक नगर येथील संस्थेचा सदस्य आहे आणि आम्ही काल सकाळी म्हणजे रविवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजता कळवा पारसिक नगर येथून एक धाव साईसाठी या मोहिमेअंतर्गत दहा धावपटूंनी साखळी पद्धतीने कळवा ते शिर्डी हे दोनशे वीस किलोमीटरचं अंतर धावून पूर्ण केलं. तर या उपक्रमामध्ये आमचा उद्दिष्ट हे आहे की या हा जो साई पालखी मार्ग आहे ज्या मार्गावर विविध मुंबई ठाणे परिसरातील पालखी मंडळ आपली पालखी घेऊन शिर्डीला येतात, तर या मार्गालगत बराचसा कचरा आम्हाला आढळला. तर सर्व मंडळांना आणि तसंच मार्गालगत राहणाऱ्या सर्व लोकवस्तीमध्ये आम्ही एक जनजागृतीच्या दृष्टीने ही मोहीम राबवली, जेणेकरून एकल प्लास्टिकचा उपयोग टाळावा, तसेच पूर्ण साई पालखी मार्ग हरित, सुंदर, समृद्ध, स्वच्छ ठेवावा, हा हे पूर्ण मोहिमेचं उद्दिष्ट आहे. या मोहिमेत एक चार ते पाच लहान मुलं जे पाच ते सॉरी दहा ते पंधरा वयोगटातले, तसंच महिला आणि पुरुष मंडळी जे एकंदरीत पूर्ण वयोगट जो आहे अकरा ते साठ वर्ष वयोगटातल्या सर्वांनी या मोहिमेत सहभाग घेतला आणि साधारण बावीस ते तेवीस तासात आम्ही ही धाव पूर्ण केली. तर या पूर्ण मोहिमेत पारसिक हिल फाउंडेशन तसेच श्री साई श्रद्धा सेवा मंडळ खारेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने ही मोहीम राबवली गेली.
कसं वाटतंय?
आज सकाळी सहा वाजता पारसिक कळवा ठाणे येथे आम्ही स्वच्छ व हरित मार्गासाठी एक रिले सुरू रिले करायला सुरुवात केली आणि आज आम्ही शिर्डी मंदिराकडे पोहोचलो आहोत. या रिलेमध्ये छोट्या छोटे मुलं आणि सगळे मोठे सगळे सहभाग होते आणि मी दोनशे वीस किलोमीटर मधून पंचवीस किलोमीटर केले.
कसं वाटतंय? आज शिर्डीत आली, काय वाटतं तुला? छान वाटतंय?
मस्त वाटतंय.
दर्शन झालं बाबाचं?
काय?
बाबाचं दर्शन झालं का?
हा.
काय नाव आहे तुझं?
आरणा कोळी.
आणि किती शिकलीस आहे?
पाचवीला.
मी विनोद विठ्ठल लासे, संस्थापक अध्यक्ष श्री साई श्रद्धा सेवा मंडळ खारेगाव. श्री रामनवमी उत्सवानिमित्त पालखी पदयात्रा येते. पण आजचा आज जो आम्ही अ, अ, प- पारसिक हिल अ, पा- फाउंडेशनच्या वतीने अ, जे अ, आज साई भक्त खारेगाव ठाणे ते शिर्डी अ, एक धाव साईंसाठी याच्यात रिले पद्धतीने धावत आलो. तसं मग सगळ्या साई भक्तांना व पालखी पदयात्री स- लोकांना, पालखी पदयात्री सद- सदस्य आणि त्यातून त्यांच्या सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना स- एक सांगण्याचा आम्हाला एक उद्देश असाच आहे का आपण ज्या पालख्या घेऊन येतो दरवर्षी मोठ्या हौसेने येतो, तर या पालख्या घेऊन येत असताना आपण जो आपल्या वतीने जो होणारा जो कचरा आहे पालखीमध्ये, सकाळचा ना- नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता आणि हे रात्रीचा, तर आपण कुठेही रस्त्यात घाण न करता आपण तो त्याची विल्हेवाट लावावी. कारण आपण हा संदेश दिला तर आपण इतर पालकांना संदेश देऊ शकतो. पण आमचा असा हेतू होता, पण हा पारसिक हिल फाउंडेशनचा एक हा हेतू होता एक धाव साईंसाठी, का आपण स्वच्छ, सुंदर, हरित व प्लास्टिक मुक्त असा शिर्डी पालखी पदयात्रा महाग मारलेला असावा, हा एकच हेतू होता. आणि आज आम्ही सर्व साई भक्त याच्यात सहभागी झालो. आणि आपण मला सर्वांना एकच विनंती आहे का आपण जेवढा होईल तेवढी स्वच्छता मोहीम राबवावी. आणि आज आम्हाला एक इथं ग्रीन अँड क्लीन आपल्या फाउंडेशन शिर्डी या संस्थेचा आणि साईबाबा संस्थानचा हे आम्हाला आज आज आम्हाला सह हे भेटला, सहकार्य भेटला, त्याबद्दल त्यांचा सर्वांचा आम्ही आभार आहे. ओम साईराम.
नमस्कार, माझं नाव निलेश कोळी. आम्ही पारसिक हिल्स प्लांटेशन ग्रुप या नावाची संस्था चालवतो. ही संस्था निसर्गासाठी आणि इतर सामाजिक उपक्रम राबवते. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून आम्ही एक धाव साईसाठी हा उपक्रम हाती घेतला होता. एक धाव साईसाठी पर्व दुसरं ही धाव आम्ही पारसिक नगर ठाणे इथून सुरू करून शिर्डी येथे समाप्त केली. पण शिर्डी येथे आम्ही त्याच्यानंतर परिक्रमा जी बाबांची आहे तीही पूर्ण केली. या मोहिमेचा मुख्य उद्देश होता की आपला जो पालखी मार्ग आहे तो हरित, स्वच्छ आणि प्लास्टिक मुक्त असावा, या संकल्पनेची धारणा होती. या संकल्पनेमध्ये आम्ही आमच्या बरोबर साखळी पद्धतीने धावपट्टीने भाग घेतला, ज्यांनी सलग एका पाठोपाठ एक न थांबता ही धाव आज सकाळी नऊ वाजता जी सहा वाजता चालू झाली होती ती पूर्ण केली. त्याच्यामध्ये अकरा वर्षाच्या मुलांपासून थेट पंचावन्न वर्षाच्या मोठ्या व्यक्तींचाही समावेश होता. या कामासाठी आम्हाला ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनचे पवार साहेब, पवार साहेब यांचे सहकार्य लाभले. तसेच शिर्डी संस्थान यांच्याकडनंही आम्हाला फार मोठी मदत झाली आणि शिर्डी संस्थानांनी हा विषय इतर पालख्यांपर्यंत पोहोचवण्याची ही आम्हाला हमी दिली आहे. या सगळ्याच गोष्टींमधला बदल बघून आम्ही आमची जी मोहीम राबवली होती ती सार्थक झाल्याचं कुठेतरी समाधान वाटतं. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव दर्शना कोळी. आम्ही ठाण्यावरनं आलो आहोत आणि या ही जी काही आमची मोहीम होती एक धाव साईंसाठी, ह्यासाठी आम्ही अ, लहान मुलं तसेच महिलांचाही सहभाग होता आणि त्यात आम्ही अ, या सगळ्या महिला, पाच महिला सहभागी होत्या आणि ते आम्ही जे अंतर होतं ते रिले रिलेच्या माध्यमातून पूर्ण केलं आहे. आणि त्यासाठी एकच उद्दिष्ट होतं की जे काही अ, शिर्डी अ, पालखी मार्गावरती जो कचरा वगैरे जे काय आहे ते टाळून आपण जो काही मार्ग आहे तो हरित क्रांतीने आपण त्याचा अ, प्रसार करूया.
साई परिक्रमा देखील आज आपण चौदा किलोमीटरची केली आहे, साईंचं दर्शन झालं आहे, काय एकंदरीत अनुभव आहे, काय वाटतं?
अ, मुळात खरं सांगायचं तर आम्हाला हे अ, परिक्रमा ही अशी चौदा किलोमीटरची होते ही तेही अ, आत्ताच माहिती पडलं, पण हे ऐकून आणि हा सगळा परिसर फिरून आम्हाला खरंच आनंद झाला. आणि जे आता यापुढे आम्ही जेव्हा कधीही येऊ तेव्हा ह्या मार्गाला आणि त्या ह्याला नक्की आम्ही तिकडे व्हिजिट करू. सगळ्यांचे आभार.
साई बाबा की, साईनाथ महाराज की.